AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मनोज जरांगे पाटील. उद्या मी सुट्टी घेणार असून गावाकडे उपचार घेणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथे काहीच काम होत नसून उद्या उपचार अंतरवाली सराटी येथे घेणार आहे. ही फक्त मराठा समाजाला घुमवाघुमवी आहे. या दोघांनी मिळून आरक्षण द्यायला हवे. त्यांनी लाईव्ह बैठका घेण्यापेक्षा डोंगरावर जाऊन मोठ्याने बोला आणि लाईव्ह करा. यांच्या कुठेही भेटी होतात, मात्र आरक्षणासाठी बोलत नाहीत. ते येत नाहीत आणि म्हणतात आम्ही लाईव्ह करायचे. सत्तर वर्षापासून सगळे वेड्यात काढत आहेत. लोकांच्या मनात अति खदखद आहे. मला त्याच्यावर बोलायचं नाही. आमचे ध्येय आरक्षण मिळवणे आणि पाडापाडी करणे. त्यांच्या आजूबाजूचे लोक त्यांना समजावून सांगत नाहीत. जवळील लोक एकाचे दोन सांगतात. फुकटात निवडून येणारे मिसगाईड करतात. मागील दरातील गैरसमज निर्माण करतात. मराठ्यांच्या लाटेत होरपळून जाणार आहेत. नेत्याला खुश करावे लागते, अन्यथा दुसऱ्या वेळी मिळत नाही. राजकीय लोकांचे डाव असून मराठा मोठे झालेले यांना जमत नाही. समाजाला काही माहिती किंवा राजकीय नेते आणि समाजाला माहिती हवी असेल तर सर्व लाईव्ह आहे. नेते म्हणाले आम्हाला काही माहीत नाही तर सर्व त्यात आहे. सत्ताधारी आणि विरोधक गैरसमज पसरवत आहेत. माझ्या समाजाने नेत्यांच्या हमाल्या करायच्या का? विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांचे हे समाजासाठी नाटक आहे. समाजात गोंधळ निर्माण करून गैरसमज पसरवण्याचे षडयंत्र आहे. समाजाला वेड्यात काढण्यासाठी हा चालूपणा आहे.
सगळ्याला नमस्कार. उद्या सुट्टी घेणार आहे, गावाकडे उपचार घेणार आहे अंतरवाली शहागड, कारण तिथं खूप समाजाचे लोक आंदोलनाच्या संदर्भात ज्या रॅल्या आहेत आता सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्टपर्यंतच्या त्या संदर्भातलं काही नियोजन, काही अनेक हे पाडायचे निवडून आणायचे याबद्दल बी इथं काहीच काम होत नाही आहे. त्याच्यामुळं उद्या आम्ही सुट्टी घ्यायचं ठरवलं की उद्या सुट्टी घेऊन सकाळी उपचार अंतरवालीतच घ्यायचे.
पाटील, काल शरद पवार या ठिकाणी संभाजीनगरला आले होते. काही मराठा संघटनेच्या लोकांनी त्यांची भेट घेतली जाऊन आणि शरद पवारांनी त्यांना सांगितलं की सरकार, ओबीसी आणि मराठा यांची समन्वय बैठक एक ठिकाणी लाईव्ह व्हावी, थेट प्रक्षेपण त्या करावं आणि त्या बैठकीत जे काही निघेल त्यांच्या पाठीशी मी राहील किंवा त्या निर्णयाच्या पाठीशी मी राहील असं शरद पवारांनी आश्वासन दिले.
तो निर्णय मला मान्य राहील असं.
आता हे काय नुसती घुमाघुमी मराठ्याला, अरे खऱ्या गोष्टी आहेत का त्या? काय आश्वासन मराठ्याला कशाला आश्वासन द्यायचं? मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला, जी एक जीव आहे तुमचा, विकास आघाडी किंवा महायुती, हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे. हे तर कोणी असो, मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो, हे नुसती घुमाघुमी आहे. द्यायचं आहे ना, काय लागत नाही हो, द्यायचं असल्यावर काही लागत नाही. आत्ता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडं काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात, मनात असल्यावर काही करता येतं. मराठ्यांना द्यायचं आहे का नाही हे ठरवायचं, उगाच काहीतरी सांगायचं आणि दिशाभूल करायची हे बरोबर नाही.
त्यासाठी लाईव्ह चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे?
लाईव्ह नाही, त्यांनी पार डोंगरावर दगडावर बसावं एका एका जाऊन आणि सुरू करावं मोठ्या मोठ्या आरडून. पण आम्हाला आरक्षण पाहिजे, आमचा मुद्दा हे आहे. काय ही कोलाकोली हो दादा, इतकं येड्यात नाही काढायचं. चाळीस बेचाळीस वर्ष झालो, याने त्याला म्हणायचं लाईव्ह करा, त्याने म्हणायचं याला लाईव्ह करा, आणि यांच्या भेटी होत्यात कुठे बी, आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत बाई. लाईव्ह करा, कसं करा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही चार भीतीच्या आत बसा, तुम्ही लाईव्ह करा किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो आम्ही. आम्हाला पाहिजे आरक्षण. पण उगा आता काय होतं दादा, ते काय म्हणले आले नाही, हे काय म्हणते येतोत, म्हणजे काय त्यांनी म्हणायचं ते येत नाहीत, यांनी म्हणायचं आम्ही लाईव्ह करतो येतो. हे काय आता हे खूप अवघड आहे, ते आम्हालाच गोरगरिबाला बघावं लागणार आहे काय करायचं.
शरद पवार वेड्यात काढतात की कोण वेड्यात काढतात?
सगळे सत्तर पंच्याहत्तर वर्षापासूनले सगळे सगळे असं ना लोकांच्या मनात लय खतखते दादा, लय खतखते आती. हे समजून घ्या ना समाजाला, समाजात लय खतखते. मराठाच नाही म्हणत मी, सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखते. दिसतं वेगळंच आणि रूप वेगळंच. तुम्ही प्रत्येकात खतखते, धनगर बांधवात खतखते, आरक्षणाच्या बाबतीत मायक्रो ओबीसीमध्ये म्हणजे छोट्या छोट्या जातीत हे, मुस्लिमात हे, सामान्य दलित बांधवात हे लय भयान खतखते. यांना नाही कळायचं, जाऊ द्या, आम्हाला काय घेणं नाही, त्यांना कळू नाही तर नाही कळू. फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणारं आरक्षण देणं गरजेचं होतं. आता लोकांना सहज कळतंय, सहज म्हणतोय मी, सहज कळतंय आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं, सहज कळतं लोकांना. विरोधक आणि सत्ताधारी कसे उल्लू बनिते. कोणत्या मीडिया कोणत्या नेत्याला माहिती पाहिजे असतं तर मीडियाच्या बांधवांकडून ऐकतं नुसतं ओपन कर म्हणा, तुला पहिल्या दिवसापासून आंदोलनापासून आजपोत सगळं दिसेल. काय विचारायची गरज आहे, कोणाचं काय झालं कोणाचं काय नाही झालं, हे हे राजकीय लोकांचे डाव आहे, बस एवढंच माझं म्हणणं आहे. हे फक्त आणि फक्त राजकीय लोकांचे डाव आहेत. ह्या राजकीय लोकांना माझा मराठा एक झालेला पचनी पडत नाही.
म्हणजे थोडं सविस्तर सांगा, काय राजकीय डाव आहे?
काय असतं, एवढा मोठा समाज एकत्र आला, कधी न मिळणाऱ्या गोष्टी मिळायला लागल्या, कधी न मिळणाऱ्या, मग आम्हाला का याच्यात कसं काय करता येईल, आता आपण काय केलं पाहिजे. मग माहिती असलं तरी म्हणायचं आम्हाला माहिती नाही, असं म्हणजे नेत्यांनी म्हणायचं आम्हाला हे माहीत नाही, ते सांगा कसं आहे, किंवा याबद्दल काय चर्चा झाली ती माहीत नाही. आज चर्चाच लाईव्ह येन चर्चा सगळे लाईव्ह आहे. ज्या नेत्याला बघायचं त्याने लाईव्ह बघ, काय मागण्या आहेत, काय ठरलंय, सरकारचं आणि आमचं काय ठरलंय ते बी लाईव्हच बघ, ते बी लाईव्हच बघ. काय सरकारने आम्हाला आश्वासन दिलं ते लाईव्हच आहे. आम्ही त्यांना कशासाठी हा म्हणलो ते लाईव्ह आहे, आम्ही त्यांना कशासाठी नाही म्हणलो हे पण लाईव्ह आहे. समाजासाठी सुद्धा या समाजात जर कोणाला काय गैरसमज असला समाजात बी आम्हाला हे माहीत नाही तर सगळं लाईव्ह आहे. जर एखाद्या समाजाला वाटलं असेल का आम्ही नेत्याला विचारतो कोणच्या बी म्हणतो आम्ही ह्याच आजच्या ह्याच्यावर उत्तर नाही देत मी की आम्हाला माहीत नाही, माहीत नाही तर मीडियाला लाईव्ह आहे. हा नाही मीडियाच्या बांधवाच्या समोर सगळं ठरलेलं आहे. त्यामुळे कोणचा समाजातला माणूस म्हणू शकत नाही की आम्हाला ही गोष्ट माहीत नाही, कारण सगळी ओपन आहे.
प्रश्न असा आहे, सरळ आहे की काल एक संघटना गेली होती, आता एक संघटना पोहोचली आणि एकच मागणी आहे की तुमची भूमिका स्पष्ट करा. अशा वेगवेगळ्या संघटना ज्या जात आहेत त्याला तुमचा पाठिंबा आहे का, यात काही तुम्हाला वेगळं काही दिसतंय असं मला विचारायचं.
नाही नाही मी सांगितलं ना तुम्हाला आत्ताच की ज्याला जी माहिती पाहिजे, राजकीय नेता असो किंवा समाज, त्याला ओपन माहिती.
म्हणजे ह्या संघटना राजकारण करतायत की खरोखरच हेतू त्यांचा शुद्ध आहे पवारांच्या भेटीच्या मागे?
मला एवढं माहिती ते तर आता मी कसं सांगू शकेल, मला कसं सांगता येईल ते काय आहे, पण मी एवढं सांगू शकेल समाजाला जर काय माहिती पाहिजे असली तर लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून अकरा महिने होते, उद्या एकोणतीस तारखेला लाईव्ह आहे. आणि सरकारमधल्या किंवा विरोधी पक्षातल्या कोणाला नेत्याला कोणाला जर माहिती पाहिजे असली, तुमची चर्चा काय झाली, काय आश्वासनं ठरलेत, काय शब्द एकमेकाला दिलेत, तर ते लाईव्ह आहेत.
पवारांचा आहे का?
मी कोणालाच नाही म्हणत हो, हे दोन्ही सारखेच आहेत, पण माझा समाज हुशार आहे, विरोधीत असला सत्ताधारीत असला, यांना गोरगरिबाला मिळू द्यायचं नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माला मिळू द्यायचं नाही. आणि मराठा समाज माझा हुशार आहे, लाईव्ह चर्चा आहेत, त्यांना माहिती आहे व्यासपीठावर चर्चा केलेली, सरकारने किती गैरसमज पसरला तरी एकही एकही माझा मराठा माणसात गैरसमज जाणार नाही. स्वतःच्या जातीच्या मुलाच्या बाजूनं लढणार आणि आमचा आंदोलनाचा ट्रॅक अगदी बरोबर आहे, राईट, त्यात काय बदल नाही. दिला आम्हाला तर ठीक, नाही दिलं तर पाडायचे का उभा करायचे. मराठ्यांनी क्लिअर चित्र केलेले. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.